कडलास जिल्हा परिषद गटातील रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, स्वच्छता, प्राथमिक शिक्षण या मूलभूत प्रश्नाला देणार प्राधान्य. उमेदवार शोभाताई खटकाळे. कडलास जिल्हा परिषद गटाच्या शिवसेनेचे उमेदवार शोभाताई बाबासाहेब खटकाळे व कडलास गणाचे उमेदवार राणीताई सुरेश पाटील यांच्या प्रचारार्थ कडलास येथे मतदारांच्या गृहभेटीला भरभरून प्रतिसाद. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने कडलास जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थांनी मूलभूत प्रश्न रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, स्वच्छता, प्राथमिक शिक्षण या प्रश्नाला सर्वत्रिक प्राधान्य देऊन असा विश्वास कडलास जिल्हा परिषद गटाच्या शिवसेनेचे उमेदवार शोभाताई बाबासाहेब खटकाळे यांनी ग्रामस्थांना दिला. निवडणुकीच्या दृष्टीने कडलास गटातील कडलास येथे प्रचार करत असताना घरोघरी जाऊन या भागातील महिला व ग्रामस्थांच्या भेटी घेऊन त्यांच्या समस्या अडचणी जाणून घेऊन त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहू असा ठाम विश्वास येथील मतदार जनतेला देण्यात आलाय. कडलास गणाच्या शिवसेनेचे उमेदवार राणीताई सूरज पाटील यांनीही या प्रचारामध्ये सहभागी झाल्या होत्या. कडलास येथील लिगाडे गल्लीतून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास व प्रचारास सुरुवात करण्यात आली. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे दोन्ही उमेदवार प्रचार आघाडीवर असून हे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील अशा प्रतिक्रिया जनसामान्यातून व्यक्त केल्या जात आहेत. या प्रचाराप्रसंगी अर्चना गायकवाड, अश्विनी गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य मंगलताई लेंडवे, जयश्री पवार, मालन गायकवाड, अर्चना गायकवाड, राजलक्ष्मी पाटील, प्रणाली शिंदे, सोनाली असबे, वनिता केदार, वर्षा पाटील, शोभा लिगाडे, सुमन जाधव या महिला भगिनींचा समावेश होता. तर मान्यवरांमध्ये सुनील नाना पवार, शहाजी जाधव, डॉक्टर विजय बाबर, मुकुंद पाटील, नितीन गायकवाड, सयाजी गायकवाड, सुनील महाकाळ, सुशांत जाधव, सिद्धेश्वर ढेंबे, वैभव लेंडवे, दत्ता गायकवाड, शहाजी चव्हाण, महेश गुरव हे सहभागी झाले होते.